रामकृष्ण हरी. आम्ही आपल्यासमोर प्रत्येक वेळेस अभंग वगैरे सादर करत आलो आहोत. आतापर्यंत तुम्हाला आम्ही बरेच अभंग टाकलेत, आमची पंचपदी टाकलेली आहे. तर आता यापुढे आम्ही आपल्याला आलापे पण शिकवणार आहोत. आलाप म्हणजे थोडक्यात आणि एकदम व्यवस्थित, म्हणजे एकदम असं त्याचा रियाज लईच खतरनाक असा हार्ड आहे असं नाही, तुम्हाला एकदम सोप्यातून आलाप अशी यावी हे आमचा उद्देश आहे. तर आज आम्ही राग भूप या रागापासून सुरुवात करत आहोत. सुरुवातीला पक्कड म्हणतील, पक्कड शब्दशः आणि आकारात, आकारात म्हणजे ते आ त्याला आलाप म्हणायचं. नंतर पक्कड झाल्यानंतर मग विस्तार, विस्तार म्हणजे एक ओळ शब्दशः म्हणणार आणि एक ओळ आकारात. तोच पुन्हा आलाप मग आम्ही तुम्हाला टाळापासून दाखवणार. हा अगोदर हा आलाप असाच म्हणजे रियाज कसा करायचा त्यास आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहोत. तर आम्ही हा व्हिडिओ सुरू करतो. प्रथम पक्कड.
सा ध सा सा रे ग ग प ग रे ग रे सा ध सा हा हा हा
आता यानंतर विस्तार, विस्तार म्हणजे आलाप. हा आपण आलाप आज टाळ टाळ घेत नाही नुसतं, म्हणून तुम्हाला रियाज कसा करायचा आहे हे पहा.
सा ध सा प ध सा रे ध सा हा हा हा.
सा रे ग रे सा रे ग ग रे ध सा. आ आ सा रे ग प ग प ग रे ग रे सा ध सा. आ आ आ सा रे ग प ध प ध प ग रे ग रे सा ध सा. आ आ आ सा रे ग प ध प प सा ध प ध सा सा ध प ग ग प ध प ग रे ग रे सा ध सा. आ आ
पद सारे ग रे सारे ग ग प ग रे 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 ध
ध ध ध रे सा ग रे सा.
प आ.
आ आ आ आ आ.
तर हा असा आपला आलाप आहे. शेवटला आपण तार सप्तकातल्या सावर जाऊन थांबलोच. परत आपल्याला जर म्हणजे खालच्या स्वरावर येताना एक म्हणजे शेवटची जी शेवटच्या ओळीच्या अगोदरची जी ओळ आहे, दुसरी ओळ, ती ओळ घ्यायची कोणती? स्वर झाला एक मिनिट.
हो, सारे.
ती कोणती ओळ वरून घ्यायची खाली. सा ध प ग ग प ध प ग रे ग रे सा ध सा. म्हणजे आपली गाडी एकदम आपल्या आपण जिथून सुटलो तिथे येऊन थांबते गाडी आपली. हां, पण आपण सुरुवात जी केली आपण सुरुवातीला आपण ध प हे खालचं घेतलेलं आहे आपण. तुम्हाला आम्ही त्या ह्याच्यामध्ये टाकू ह्याच्यामध्ये यूट्यूबच्या, तर तुम्हाला माहिती आहे. हां, व तुम्हाला बरोबर ते जी लिहिले आम्ही ते तुम्हाला आलापी सगळी बरोबर आज टाकूत. आलापी कशी वाटली आम्हाला सांगा. आणि इथून पुढे सगळ्या रागाचे आम्ही आलापी देणार आहोत. आमच्या व्हिडिओला असंच लाईक, शेअर, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां, आणि धन्यवाद.
धन्यवाद.